सिंधुदुर्ग जिल्ह्यातील वेंगुर्ला आणि सावंतवाडी येथे पोलीस असल्याची बतावणी करून वृद्ध नागरिकांना लुटणाऱ्या सांगली इराणी वस्ती येथील अबू तालिब मुसा इराणी याला स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेनं सांगली येथून ताब्यात घेतलं आहे. दरम्यान या आरोपीला अटक करून वेंगुर्ले न्यायालयात हजर केले असता अठरा ऑगस्टपर्यंत पोलीस कोठडी देण्यात आली आहे. चार ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी वेंगुर्ला पोलीस ठाणे व सावंतवाडी पोलीस ठाण्यात दाखल करण्यात आलेल्या गुन्ह्यानुसार अज्ञात व्यक्तींनी पोलीस असल्याचं भासून वृद्ध व्यक्तींना लुटलं होतं. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेनं या दोन्ही गुन्ह्यांचा समांतर तपास सुरू केला होता. तांत्रिक विश्लेषण आणि सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे आरोपी सांगली येथे असल्याची माहिती पोलिसांना मिळाली होती. त्यानुसार पोलिसांनी चार दिवस सांगलीत कसून शोध घेतला आणि विश्रामबाग परिसरातील एका पेट्रोल पंपाजवळ फिरत असताना संशयिताला ताब्यात घेतलं. पोलिसांनी चौकशी केली असता त्याने दोन्ही गुन्हे केल्याची कबुली दिली. त्यानंतर त्याला वेंगुर्ला पोलीस ठाण्यात आणून अटक करण्यात आली. न्यायालयानं त्याला अठरा ऑगस्ट दोन हजार पंचवीसपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.